नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. फ्रॉक दिसतोय, फ्रॉकला शक्यतो मी बटन लावते, चेन लावत नाही, रेडीमेड टच बटन नाहीतर आपल्या हाताचे. आपणाला बटन लावण्यासाठी इथं जे हे करतात, काज करतात, तर काज आपण करायला खूप वेळ लागतो हातावरती, पण हातावरचे जे काज करतो त्याला फिनिशिंग खूप छान असते. मशीनवरती काज कसं करतोय ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हा जो पाठीमागचा भाग आहे पूर्ण शिवलेला आहे आणि ह्याच्यावरती काय करायचं आहे, हा वरचा आहे आणि हा खालचा आहे, ह्याच्यावरती बटन येतील, इथे काज येतील. तर हे असं बरोबर इथे असं पकडायचं आणि इथे एक काजला मार्क करायचं. त्यानंतर तुम्ही ह्याचे 3 भाग करायचे, म्हणजे 4 भाग, 3 भाग करायचे असे. हे बरोबर एक इथे येत आहे, म्हणजे मी फोल्ड केलं, 3.5 वरती एक इथे घेतला, 3.5 किंवा 3.25 असं पकडा, 3.5 3.25च्या मध्ये. त्यानंतर इथे 6.5च्या पुढे, तर इथे एवढा गॅप पाहिजे, दोन्हीच्यामध्ये बरोबर 3.25 3.25 इंचाचा असा गॅप आला. इथं 3 बटन होतील. हे असे मार्क करून घेतले तर काय करायचं, हे उचलायचं आहे आणि इथे आपण कट मारायचं आहे, छोटासा कट मारायचा कात्रीने. ते खूप लक्ष द्यावं लागते कारण काज मोठं झालं की प्रॉब्लेम होते. हा एवढासा, आलं लक्षामध्ये तुम्हाला पाहिल्यानंतर. हां, त्यानंतर हा इथे, आणि मशीनवरती केले की पटकन होतं आहे. माझी फॉल बीडिंगची मशीन आहे तर त्यात जे हे काज इथं इथं हे केलं, कट करून घेतला. त्यानंतर इथला हे पहा, 1 2 3. आत्ता मशीनला मी ऑलरेडी धागा ओवून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये जिगजॅगचा जो प्रकार आहे तो ह्या मशीनमध्ये आहे. हे बीडिंग आणि फॉलची मशीन असल्यामुळे तर मी कॅमेरा इकडे घेते आणि तुम्हाला इथून जवळून दाखवते की काय करते मी. मी ऑलरेडी एका ह्याच्यामध्ये बीडिंगच्या ह्याच्यात दाखवलं होतं. तर हा जो आहे इथे हे ॲडजस्ट करायचं असतं. हे 1 0 आहे, एक मिनिट तुम्हाला दिसत, हा 0 1 2 3 4 असे ह्याच्यावरती नंबर आहे. हे रॉल्सन कंपनीची मशीन आहे. ह्या मशीनला खूप जुनी आहे, माझं लग्न झाल्यानंतर घेतले. माझ्या लग्नाबरोबरच म्हणजे 6 महिन्यानंतर ही मशीन माझ्यासोबत आले असं झालं आहे. तर ह्याला काय करायचं, हा असा उचलायचा, हां, हे तर उचललं आणि खाली ते 3 वरती घेते मी, 3 वरती बिडिंगला पण मी 3 वरतीच घेते आणि ह्याला पण 3 वरती घेते. आणि एकाच हाताने मी शूट करत आहे, बघूया जमतं का. हे 3 वरती इथे पकडायचा आणि हे खाली जे आहे हे पॅक करते ह्याला. हे बघा, नॉर्मली सगळ्या मशीनमध्ये सेटिंग वेगळे असेल. आणि हा जो आहे हा एक आहे नॉर्मल शिलाईचा जो आहे, इथे नंबर दिसतात तुम्हाला 0 0 1 2 3 4 5. त्यानंतर खाली पण तसंच आहे. तर मी खाली जे आहे तिथे आणते आणि हे टाईट करून घेते. हे इथे हा जो दाब आहे पाय ह्याचा तो नाही चेंज करत आहे. बिडिंग करायचं असेल तर तो चेंज करते. काच जे करणार आहे ते मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे मी आधी कॅमेरा ॲडजस्ट करते. फॅनचा कदाचित आवाज आहे, बाहेर पक्ष्यांचा आवाज आहे. धागा ओवून घेतलेला आहे खाली केस बॉबिनमध्ये आणि इथे पण. आणि ह्याला फक्त आता झिगझॅग करून हे काच करायचं आहे. खूप सावकाश करते मी, हे तुम्ही पहा. मला हे हात ह्याच्यामध्ये यायला नाही पाहिजे, तेही मला लक्ष द्यायचं आहे. मी आधी ह्याचे धागे कट करून घेते, जे आतून के करताना धागे होते ते. मला हातावरती पण करता येतं काच, जे आपणाला यायला पाहिजे. आता मी तुम्हाला काच दाखवते कसं झालं आहे, हे पहा.
आपण काज पाहूया. हे बघा, एकदम पॅक आणि व्यवस्थित. त्यानंतर हे आहे, हे खालीवरती थोडासा डार्क धागा आहे त्यामुळं जास्त वाढतं हे एवढं, आणि त्याच्यानंतर हा, असे 3 काज करून घेतले. आता बटन लावायचे. शक्यतो फ्रॉकला मी बटनच रिफर करते किंवा चेन कमी हे करते. हुक तर बिलकुल लावत नाही, कारण हुक मुलांना टोचत हे होतं अशा पद्धतीने. तर मला बऱ्याचदा विचारलं होतं की तुम्ही काच हातावरती करायला जास्त वेळ लागतं, पण मशीनवरती पण वेळ लागतं. म्हणजे मशीनवरती जेवढं वेळ लागतं, समजा ह्याला 5 मिनिट लागत असेल तर हाताने करताना 10 मिनिट म्हणजे डबल वेळ जातो. पण प्रॅक्टिस झाले. शक्यतो फ्रॉकला मी हे करून घेते, काज करून घेते आणि इकडे बटन लावते, हे काज बटन. आणि हातावरती करणं मी कधीतरी दाखवून अशा पद्धतीने, कारण खूप जणांनी व्हॉट्सअपवरती आम्हाला विचारलं होतं ही मशीन तुम्हाला हे हां ही जी ही मशीन आहे त्यामुळे मला हे जमतं. साध्या मशीनवरती कसं करतात मला त्याची आयडिया नाही आहे. तुम्ही करत असतील तर नक्की मला सांगा. खास आज तो काज कसं करायचं त्याच्यावरती हे केले. छोटे छोटे मी व्हिडिओ करायला लागले, प्लीज व्हिडिओ पहा. कटिंग आणि शिलाईच्या व्हिडिओला बिलकुल पाहण्यात येत नाही तुमच्या, त्यामुळं मला करायला नको वाटतं, कारण ह्याला प्रचंड मेहनत आहे. कारण हे करणं, त्यानंतर आवाज देणं, एडिट करणं वेळ जातं आहे. साधं शूट करणं वेगळं आणि कटिंग आणि ह्या कटिंगच्या आणि शिलाईच्या ह्याला खूप जास्त वेळ लागतं. तर तुम्हाला काही डाऊट असेल तर नक्की विचारू शकता. आणि सुंदर अशी काच झाले. बटणं तर लावायचं माहिती, ते सुद्धा एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेन मी.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.